शेतकऱ्यांच्या खात्यात आता व्याजाची रक्कम ही लवकरच मिळणार आहे. मित्रांनो, ही कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ही व्याज सवलत योजना कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे आणि हे पैसे किती मिळणार आहेत याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि नेमकी किती कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनाही व्याजाची सवलत मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येणार आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Subscribe हे बटन दाबून आणि बेल आयकॉनचं बटन दाबून आपण चॅनल Subscribe करून घ्यावे, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर मित्रांनो, शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे की जे कर्जदार शेतकरी आहेत यांच्या खात्यात म्हणजे 0% व्याजदराने जे कर्ज मिळतं त्या पद्धतीचं हे व्याज आपल्याला परत मिळणार आहे. पण हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, किती मर्यादेपर्यंत मिळणार, तर त्याबद्दल आपण माहिती बघूयात. तर मित्रांनो, जे शेतकरी 3 लाख रुपयापर्यंत क्रॉप लोन म्हणजे पीक कर्ज घेतात अशा शेतकऱ्यांना फक्त ही व्याज सवलत योजना मिळणार आहे. आता इतर जे काही कर्ज घेतात शेतकरी, समजा पाईपलाईनसाठी कर्ज, इतर जे शेतीसाठी कर्ज आहेत, या शेतकऱ्यांना हे व्याजाचे पैसे मिळणार नाहीत. आता हे 108 कोटी रुपये शासनाने निर्गमित केलेल्या शासन निर्णयात ही दिलेली रक्कम आहे आणि ही शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. आता ती कशी होणार आहे, तर मित्रांनो, जे शेतकरी पीक कर्ज सरासरी जून जुलैमध्ये पीक कर्ज घेत असतात आणि त्या कर्जाची परतफेड ही रेग्युलर करत असतात, म्हणजे कर्ज हे प्रतिवर्षी भरत असतात, अशा शेतकऱ्यांना ही सवलत मिळणार आहे. आता ही मिळणार कशी, तर मित्रांनो, अगोदर शासन यासंबंधी कोणते शेतकरी रेग्युलर कर्ज भरत असतात ही बँकांकडून माहिती घेणार आहे आणि ती कर्ज जे घेतात 3 लाख रुपयापर्यंत आणि बँका त्यांना 6 ते 7% दराने व्याज दराने व्याज लावित असते त्या कर्जाला, त्या शेतकऱ्यांना त्या 6-7% व्याजाची जी रक्कम आहे शासन त्या बँकांना देणार आहे. आणि बँकांना दिल्याच्या नंतर बँक जे शेतकरी रेग्युलर कर्ज परतफेड करत असतात अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना रेग्युलर व्याज परतावा योजनेचा लाभ घेत असतात अशा शेतकऱ्यांनी, म्हणजे जे भरत असतात रेग्युलर, अशा शेतकऱ्यांनी बँकांशी संपर्क करायचा आहे, म्हणजे त्यांना ते व्याज परत मिळणार आहे. अशी ही योजना आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. या माध्यमातून यावर्षी जो अर्थसंकल्प झाला त्या अर्थसंकल्पामध्ये 108 कोटी रुपयाची तरतूद ही व्याज सवलत योजनेसाठी केलेली आहे. आणि या माध्यमातून जे शेतकरी आता रेग्युलर व्याज परतावा योजना किंवा रेग्युलर व्याज भरत असतात अशा शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल Subscribe करायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा संबंधित GR आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण त्या लिंकवर जाऊन वाचू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.